Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय वाशिम यांची कारवाई. वरली मटका जुगार खेळणाऱ्या इस्मावर धडक कारवाईत एकूण 4,96,805 रुपयांचा मुद्देमाल जप्त. सविस्तर वृत्त असे की 26 डिसेंबर 2024 रोजी गुप्त बातमीदाराकडून उपविभागीय पोलीस अधिकारी वाशिम यांना खात्रीलायक माहिती मिळाली की मालेगाव येथील आठवडी बाजारातील दीक्षाभूमीजवळील एका टीन पत्र्याचे शेडच्या मागील मोकळ्या जागेत तसेच जुन्या बस स्टँडजवळ आनंद वाईन बारच्या पाठीमागे मोकळ्या जागेत काही इसम वरली मटक्याचा जुगार खेळत आहे. अशा प्राप्त माहितीवरून श्री नवदीप अग्रवाल, भारतीय पोलीस स्टेशन यांनी त्यांचे पथकासह बस स्टँड व आठवडी बाजार येथे दोन ठिकाणी छापा टाकला असता सदर ठिकाणी मिलन तसेच कल्याण नावाच्या जुगारावर लोक पैशाचे हारजीतचे जुगार खेळताना मिळून आले. आरोपीकडून नगदी 1,27,905 रुपये, वरली मटक्याच्या चिठ्ठ्या, हिशोबाचे रजिस्टर, बॉलपेन, 5 मोसा 19 मोबाईल असा एकूण 4,96,805 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर अवैध वरली मटक्याचा जुगार चालवणारे व जुगार खेळणारे एकूण 21 आरोपीवर पोस्टे मालेगाव येथे गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात आली. आरोपी प्रवीण मधुकर कानेड, विजय गोपाल बोरकर, भागवत गोविंदा खवले, गजानन रामभाऊ पाचरणे, पांडुरंग किसन क्षीरसागर, सुधीर दिगंबर लोखंडे, गोपाल आनंदा गीते, विशाल रमेश शर्मा, विजय विठ्ठल वानखेडे, गणेश बंडूजी नवलकर, सुरेश युवराज सावळे, विलास जालिंदर बोरकर, शिवा पांडुरंग बोरकर, सुरेश पांडुरंग हंडे, विजय भागीरथ शर्मा, किसन लक्ष्मण ढोरे, कुंडलिक सखाराम काळे, गणेश शंकरराव भालेराव, किसन भिवाजी भगत, रमेश प्रकाश वाघमारे, पुरुषोत्तम मोतीलाल वर्मा. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अनुज तारे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती लता भड यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस अधीक्षक नवदीप अग्रवाल, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश शिरेकार, police head constable Haribhau Kalapad, police constable Swapnil Shelke, police constable Shankar Waghmare, police constable Kokate यांनी केली आहे. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विजय खंडार.